रामकृष्ण हरी. एका पक्षास खाण्याची वस्तू मिळाली आणि ती वस्तू पाहून अनेक पक्षी त्याच्यावर झडप घालतात. ती वस्तू आपल्याला मिळावी म्हणून त्याच्या मागे धावतात. तो पक्षी पुढं धावत राहतो, इतर पक्षी त्याच्या पाठीमागे धावत राहतात. परंतु जर त्या पक्षाने त्याच्या तोंडीचा घास खाली टाकून दिला तर तो मुक्त होईल. तसंच माणसानेही आपल्यामधले असलेला राग, द्वेष, आपले वाईट गुण जर टाकून दिले तर तोही मुक्त होईल आणि त्याचं जीवन आनंदमय होईल. म्हणून संत शेख मोहम्मद महाराज एका ओवीतून आपल्याला उपदेश करतात. एका पक्षास गवसला आहार, अनेक पक्षी करीती फडत्कार, तोंडीचा टाकिल्या राहे निसूर, तैसे विषय टाकावे. तसे आपणही आपल्यातले विषय, वाईट भावना, वासना हे टाकून निसूर व्हावे, निवांत व्हावे आणि जीवन आनंदमय करावे. रामकृष्ण हरी.